फुल भरलेला आहे आणि हा दुपट्टा. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी messhoचा एक छान असं नवीन प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. लग्नसराई चालू आहे आणि आपण शॉपिंग करत असतो, अशा वेळेस नवनवीन वस्तू आपण शोधत असतो. स्वस्तामध्ये छान असा लुक आपला कसा क्रिएट करता येईल त्याचा आपण विचार करतो. त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी messhoवरतून एक छान असा घागरा परचेस केलेला आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. खूप छान असं मटेरियल आहे, क्वालिटी वाईज खूप छान आहे, रिझनेबल रेटमध्ये आहे. तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलं तर तुम्हाला अकराशेच्या आतच हा घागरा मिळेल आणि स्टिच केलेला घागरा आहे. ब्लाऊज वगैरे तुम्हाला स्वतः स्टिच करून घ्यावे लागेल, पण फुल जरी वर्क आहे ब्लाऊजवरती आणि बाहीवरती देखील पूर्ण, आणि घागरा देखील खूप छान जरी वर्कनी भरलेला आहे, तुम्ही बघू शकता आहे यावरती. आणि खूप कमी किमतीमध्ये आणि अगदी छान क्वालिटीचा हा घागरा आहे. तुम्हाला जर काही लग्न, काही फंक्शन असेल तर तुम्ही नक्कीच हा परचेस करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवरून जर तुम्ही परचेस केलं तर तुम्हाला सेम हेच प्रोडक्ट मिळेल. तुम्ही जर messhoवरती माझ्या लिंकवरतून जाऊन जर दुसरं प्रोडक्ट खरेदी केलं तर त्याची मी तुम्हाला गॅरंटी देत नाही, पण तुम्ही मी दिलेल्या लिंकवरूनच जर तुम्ही प्रोडक्ट खरेदी केलं तर तुम्हाला त्या शॉपमधूनच हा घागरा मिळेल, रिसीव्ह होईल आणि सेम प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप छान आहे, तुम्ही देखील काही कार्यक्रम असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. खूप छान जरी वर्कचा हा घागरा आहे. ब्लाऊज याचं फुल भरलेला आहे. त्यानंतर ही बाही आणि हा दुपट्टा, खूप छान मोठा असा दुपट्टा आहे. त्यानंतर ही बाही, त्यानंतर हे ब्लाऊज आणि छान असा गच्च असा भरलेला मस्त सुशोभित सुटसुटीत असा जरी वर्कचा घागरा. आणि मी स्क्रीनवरती माझी इन्स्टा I D देत आहे, माझ्या इन्स्टाला देखील फॉलो करा, तुम्हाला तिथे छान छान असे प्रोडक्ट मिळेल बघायला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा घागरा, घागऱ्याचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी इन्स्टा I D देत आहे, तिथे देखील मला नक्की फॉलो करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.